या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता ब्रेकिंग बातमी आपण राजकीय विश्वातून पाहत आहोत. येवला नगर परिषद निवडणुकीच्या संदर्भात नगराध्यक्षपदाचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी काही तास शिल्लक असताना अद्याप राजकीय पक्षांकडून अधिकृत उमेदवारांची घोषणा करण्यात आली नसल्यामुळे कार्यकर्ते देखील संभ्रमात आहे. येवला नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीबाबत सस्पेन्स अद्यापही कायम आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अवघे काही तास शिल्लक असताना कोणत्याही राजकीय पक्षाने अधिकृत उमेदवारांची अद्याप घोषणा केलेली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भाजपची युती होईल की नाही याकडे सर्वांच्या नजरा लागून आहे. रात्री उशिरा मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालय येथे माजी खासदार समीर भुजबळ व भाजपच्या नेत्यांमध्ये बैठका संपन्न झाल्या. या संदर्भात मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून अधिकृत सूचना आल्यानंतरच पुढील निर्णय घेतला जाईल, मात्र पत्रकारांना देखील सस्पेन्समध्ये ठेवलं जाईल, असं सूचक विधान माजी खासदार समीर भुजबळ यांनी केलं. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस. अवघे काही तास शिल्लक राहिलेले असतानाही कोणत्याही राष्ट्रीय पक्षाकडून अथवा स्थानिक प्रादेशिक पक्षाकडून कोणताही उमेदवार, तो नगराध्यक्ष पदाचा आहे का नगरसेवकांचा, यांची कोणतीही अधिकृत यादी अजून जाहीर होत नाही आहे. युती आणि आघाडी यांची कोणतीही अधिकृत बातमी बाहेर येत नाही आहे. सगळ्यांनी त्याच्यावर सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. यामुळे उमेदवारांचं निश्चितच खच्चीकरण होणार असून नेमकी तयारी कधी करायची हा प्रश्न उमेदवारांनाही पडणार आहे आणि स्थानिक मतदारसुद्धा संभ्रमामध्ये आहे का अजूनपर्यंत हे युती आघाडी यांचं भवितव्य का ठरत नाही.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त. सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.